जय शिवराय मित्रांनो. तुळजापूरपासून पंचवीस ते तीस किलोमीटरवर एक गाव आहे अ, गोगाव. तिथले माझे हे मित्र आहेत मेघराज मेघराज दाजी कचरे. तर मित्रांनो, मेघराज दाजी कचरे यांनी मला तुळजापूरवरून त्यांच्या गावाकडे जे आहे या ठिकाणी अ, गोगावला घेऊन आले आणि त्यांनी खूप आग्रहाचं आमंत्रण दिलं होतं, त्यामुळे आम्ही आलो तिकडे गोगावला. त्यांच्या शेतामध्ये इकडे दोन एकरमध्ये हे आहे आपलं टोमॅटो आहे आणि अ, एवढं भयानक ऊन होतं, मी त्या उन्हानंच परेशान झालो होतो. नुसतं बिसलरीचं पाणी पिऊ लागलो. आणि खूप छान शेती होती, टोमॅटो भरपूर आले होते. मग त्यांनी म्हटलं मुद्दाम व्हिडिओ काढा, पण पहिले मी बसलो जाऊन सावलीमध्ये, का तर मला ते ऊन सहन होत नव्हतं. त्यांनी एवढं छान सावलीसाठी व्यवस्था केलेली होती. मग त्या ठिकाणी त्यांनी सांगितलं की अ, बाबा अ, टोमॅटोचे भाव, हा विषय होता आमचा. तेवढ्यात त्या ठिकाणी आलं की अ, जावेद भाई, हे जावेद भाई आहेत माझे मित्र. अ, लगेच ते धाराशिवरून अ, त्या ठिकाणी गोगावला आले. अ, मेघराज दाजी, अ, जावेद भाई, मी, आम्ही टिकटॉकपासून मित्र. मग आम्ही अ, चला म्हणलं आता, ते म्हणले मस्त जेवणाचा बेत करूया. मग आम्ही सर्वजण निघालोत. अ, कुठला तरी फाटा होता, मी नाव विसरलो, गोगावचा फाटा. हे ज्या पुढे मोटरसायकलवर अ, हे गेले मेघराज दाजी, मी आणि अ, जावेद भाई आम्ही दोघं अ, त्यांच्या कारमध्ये गेलोत. आणि मग आम्ही जाऊन तयारी केली. काळी पिशवी, ही काळी पिशवी पाहून तुम्हाला कळलं असेल यात काय आहे. <laughs> सर्वांच्या आवडीचं, जे खात नाही त्यांचा विषय सोडून द्या. मग नंतर म्हणले मसाले राहिले, तर मग आता जावेद भाई, मी, आम्ही तिघं पण आम्ही अ, मटणासाठी मसाले घ्यायला गेलोत. आणि त्या ठिकाणी मस्त मग त्यांनी तिथे मसाले वगैरे जे काही साहित्य लागेल, कारण आम्हाला घरी नाही, त्यांच्या तर शेतात जाऊन बनवायचं होतं. ते आत्ता आपण पाहिलं तर टोमॅटो शेतामध्ये नाही, यांचं दुसऱ्या ठिकाणी एक शेत आहे, त्या ठिकाणी जाऊन बनवायचं ठरलं होतं. मग आम्ही तिघांनी त्या ठिकाणी मसाले घेतले आणि आम्ही तिघंही लागलो तयारीला. पाहू शकता तुम्ही, हे सगळे मसाले आहेत. आणि मग बिल कोण देणार ह्या दोघात वाद चालला होता, मी देतो, मी देतो. म्हणलं कोणी द्या, मी देणार नाही. आम्ही शेतात पोहोचलोत, पाहू शकता. अ, आणि शेतात खरंच एवढं भारी यांचं फार्म हाऊस, म्हणजे एखादं घर आहे असं वाटू लागलं, एवढं जबरदस्त. पाहू शकता मित्रांनो, पहा किती भारी आहे. म्हणजे म्हणजे तुम्ही अ, शेतामध्ये राहू शकता. आणि यांचा आखाडा पाहून मला पण वाटलं की आपण आपल्या शेतामध्ये एवढा सुंदर आखाडा करायलाच पाहिजे. खूप एकदम व्यवस्थितपणे सर्व गोष्टी होत्या. आता नॉनव्हेज बनवायची तयारी सुरू झाली. पातेलं आम्ही शोधू लागलो, पातेलं. ते घरात गेले आणि त्यांनी पातेलं घेऊन आले आणि पातेलं धुत बसले मेघराज दाजी, कारण मटणासाठी स्वच्छ पातेलं पाहिजे होतं. आणि ते पातेलं धुवून त्यांनी लगेच तयारी अ, सुरू केली. तेवढ्यात एक अडचण झाली अशी की त्यांचा शेजारच्या एका माणसाला कोणीतरी दगड फेकून मारला, तर अचानक मेघराज दाजीला जावं लागलं, त्यांचं रक्त निघू लागलं त्या मित्राचं. आता सगळा भार जिम्मेदार येऊन पडली कोणावर? जावेद भाईवर. त्यांचा चेहरा बघूनच कळायला त्यांना किती आनंद झाला आहे. <laughs> आता पूर्ण आता मी तर पाहुणा, मी बनवणार नाही आहे. <laughs> ज्याचा मालक होता इथला तो एका व्यक्तीला घेऊन गेला दवाखान्यामध्ये. आता जिम्मेदार येऊन पडले कोणावर? जावेद भाईवर. जावेद भाई फुल म्हणजे त्यांना आवड आहे बनवायची, पण डोक्यात होतं किंवा मेघराज दाजी बनवतील, पण जावेद भाईने पूर्ण त्यांच्या हातात घेतलं, तयारी करायचं ठरवलं. त्याआधी हे घर बघा कसलं भारी, म्हणजे या ठिकाणी मध्ये पण एक रूम होती. आईला म्हणलं एक घरच तयार आहे शेतामध्ये, फार्म असं पाहिजे खरंच. म्हणजे तुम्ही दोन चार दिवस शेतामध्ये राहिले तरी काही अडचण आली नाही पाहिजे. तर हे झालं फार्म हाऊसचं. आता लागले कामाला आपले जावेद भाई. जावेद भाईनं मटण काढून घेतलं. मटण धुवून धुवायचं होतं खरं तर, पण त्यांनी पहिले काढून घेतलं आणि आता लगेच ते जाऊन ते धुवायला निघाले. त्यांनी जाऊन स्वच्छ पाण्याने ते मटण धुवायला तयार घेतलं आणि मटण धुवून वगैरे मस्त यायला लागले. मला वाटलं होतं काहीतरी जाऊन मी मदत करावी, पण काय करावं, म्हणजे आपल्याला पहिलेच मी ट्रॅ ट्रॅव्हलिंगने थकलो होतो, म्हणून मी काही जास्त मदत करू लागलो नाही. मी थोडं फ्रेश झालो, कारण प्रवास केला होता. मस्त कपडे बदलले आणि छानपैकी आनंद घेऊ की आता मटण तयार होईल, जावेद भाई मटण बनवतील. आणि मस्त ते तुम्हाला समोर एक बाज दिसली, एकदम ते आपलं हे असतं पाईप असता ठिबकचे वगैरे, त्या टाईपचे त्या पाईपमुळे बनवली ती बाज होती. त्या बाजेवर जाऊन मस्त पडावं म्हणलं. पण त्या पहिले जो गॅस होता त्या ठिकाणी तो होता आपला जो शेणावर जो असतो, त्याला काय म्हणता विसरलो. तुम्ही तुम्हाला आठवलं तुम्ही ते मला नाव टाका. लहानपणी आमच्या गावाकडे होता तो गॅस, शेणापासून तो गॅस तयार व्हायचा आणि इकडं गॅस शेगडी चालायची. तो गॅस त्या ठिकाणी होता. हे पाईपातून ते असं गॅस फ्लो व्हायचा. आणि या ठिकाणी आपलं मटण स्वच्छ तयार झाले धुवून आणि जावेद भाई बनवायला निघाले. मी म्हणलं काय मदत करू का? नको म्हणले. त्यांनी खूप छान स्माईल दिली, म्हणले हे बनवतो, तुम्ही तयार राखायला. मी मस्त आराम करू लागलो बाजेवर पडून. आणि आता लगेच लवकरच जेवणाला सुरुवात करू. धन्यवाद. खूप छान नियोजन जावेद भाई.